लोक चळवळीचा लोक चळवळीचा.
मदर डेअरी आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
मदर डेअरी आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
लोक चळवळीचा लोक चळवळीचा अरे कोण म्हणतंय देणार नाही,
विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही, लोक चळवळीचा डेअरी आमच्या हक्काची,
घेतल्याशिवाय राहणार नाही. विजय असो. नाही कोणाच्या बापाची.
डेअरीपासनं जो पैदल यात्रा जाणार होती तुमची, त्याच्यानंतर मग तुम्हाला तिथनं थांबवलं गेलं, काय कारण आहे, का थांबवलं गेलं, काय वाटतं?
कसं माहिती आहे का, ही तर एकतर निवेदन यात्रा होती. आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं की तुम्हाला सगळ्यांना जाता येणार नाही, पण बरीच लोकं होती, तर त्यांना सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं की बाबा पोलिसांच्या नियमानुसार जो संविधान आपला कायदा सांगतो तेव्हा 4 लोकांना तुम्ही एकत्र येऊ शकता. आम्ही 4 जण फक्त निघालेलो, पण त्या तिकडे पोलिसांनी आमच्या बऱ्याचशा सहकाऱ्यांना पकडलं, पण नंतर पुढे काही लोकं जण थांबली होती, ते आम्ही सायनपर्यंत पुढे चालत गेलो आणि सायनमध्येही बऱ्याच जणांना हे करण्यात आलं, पकडण्यात आलं. मग जिथे बाकीचे सगळेजण आता आम्ही इथे जमा झालेलो आहोत. पण मला महत्त्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे की निवेदन आम्ही देतो, आम्ही फक्त निवेदन देतो की आम्ही आत्तापर्यंत त्यांच्या संबंधित मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही पत्रकं दिली, म्हणजे हे पत्र 45 वेळा त्यांना सांगितलं की बाबा असं असं आहे, आमच्या इकडे प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यांनी त्याची दखल घेतली नाही, म्हणून आम्ही चालत जाऊन हे फक्त पत्र देणार होतो. आता निवेदन देण्यासाठी पण जर का अटक होत असेल किंवा ते पुढे जाऊन देत नसतील, त्या सरकारला काय बोलायचं?
अच्छा, आणि आपण वर्षा बंगल्यावर जाणार होतात निवेदन देण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग तिथनंच अर्ध्या लोकांना अटक केली. आता किती लोक तुमच्यासोबत आलेले आहेत आझाद मैदानामध्ये, किती लोकांना अटक करण्यात आलेली आहे? आणि
त्यांना ज्यांना डिटेन केलं होतं त्यांना त्यांनी सोडून परत आझाद मैदानापर्यंत शासकीय वाहनातून आम्हाला इथपर्यंत सोडलं. पण तुमच्या माध्यमातून आम्हाला सरकारला प्रश्न विचारायचा आहे की सरकार नागरिकांना केव्हापासून घाबरायला लागलं? जे नागरिक जो प्रश्न गेले 2 वर्ष झालं वेगवेगळ्या माध्यमातून मांडतायत आणि त्याची उत्तर किंवा दखलसुद्धा घेतली जात नाही, आणि आज ते चालून जे निवेदन देण्याचा प्रयत्नात होतो, जो संविधानिक अधिकार आहे तो सुद्धा आम्हाला सामान्य नागरिकांना बजावू देत नाहीत. असा काय त्यांनी घोटाळा केलेला आहे की त्यांना एवढी भीती वाटते सामान्य नागरिकांची?
बरं, काल ज्याप्रमाणे आपण पत्रकार परिषदेत म्हणाला शांततेच्या मार्गाने आंदोलन होणार होतं, कोणत्याही प्रकारचं घोषणाबाजी होणार नव्हती, तरीसुद्धा अशा प्रकारचं जे आहे कारवाई करण्यात आलेलं आहे, काय वाटतं एकंदरीत?
नाही, मग तेच आहे, आम्हाला ते वारंवार आम्ही सरकारलाही पण हाच प्रश्न विचारतोय की त्यांना आमची नागरिकांची जे घोषणा देणार नव्हते, सरकारच्या विरोधी कुठले भाषणं करणार नव्हते, भारताचा झेंडा आणि निवेदनपत्र घेऊन येणार होते. अशा लोकांपासून सरकारला भीती का वाटते? काय त्यांनी केलं की मदर डेअरीमध्ये त्यांना भीती वाटल्यासारखं आहे की जे त्यांच्या स्थानिक पोलिसांना सांगतात की नागरिकांना सुद्धा तुम्ही पुढे जाऊ देऊ नका, येऊ देऊ नका. आणि अशा पद्धतीचं आम्हाला वाटतं की सरकारने नागरिकांचा आवाज दाबण्याच्या प्रयत्नात आहेत. आमचे मूळ जे प्रश्न आहेत जिथे गार्डन नाही आहेत, आता आज तुम्ही मुंबईमध्ये बघताय की साधारणतः लोकांना फुटपाथसुद्धा चालायला राहिलेले नाही आहे. त्याचबरोबर विविध प्रश्न आहेत. लोक जे भाजी घ्यायला जातात ते रस्त्यावरून भाजी घेतली जातात, त्याच्यामुळे गर्दी वाढते. रिक्षा जेव्हा स्टेशनमधून बाहेर निघतात तेव्हा त्यांना रिक्षा भेटत नाहीत आणि असे विविध प्रश्न आहेत जे मुंबईकरांना सातत्याने सतवत आहेत. आणि ही फक्त आणि फक्त जी सरकारचे जे अनियमित जे नियोजन आहे त्याच्यामुळे होणारे प्रश्न आहेत आणि तेच प्रश्न आम्ही त्यांना आमच्या कुर्ल्यातलेही सुद्धा आहेत आणि ते आम्ही पदयात्रेच्या मार्फत आम्ही त्या निवेदनपत्राच्या मार्फत त्यांना सांगणार होतो, पण त्यांनी आम्हाला तिकडेच थांबवून तिथे डिटेन करून आमचा अधिकार त्यांनी छिनून घेतला.
म्हणणार आज ज्याप्रमाणे मदर डेअरीपासनं ते वर्षा बंगलापर्यंत ती पदयात्रा निघणार होती आणि पोलिसांच्या दबावामुळे ती खंडित करण्यात आली, काय सांगा?
आता बघू, आता यांचं आता थांबले तर निवेदन घेऊन थांबूया ना, धारावीकर पण येत आहेत, थांबा आपण थोडं वेळ. हो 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 चालतं.
हे बघा, शासन आहे ते कुठेतरी चुकीची कामं करत आहे. लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे आणि म्हणूनच आज नुसतंच एक निवेदनपत्र मुख्यमंत्र्यांना देण्याचं आम्ही प्लॅन केलेलं होतं आणि ते त्यासाठी त्यांनी एवढी यंत्रणा पोलिसांची राबवली आणि जे चौघे होते निवेदन घेऊन त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना थेट गाडीत घालून इथे पोहोचवण्यात आलं. हे कशासाठी? कारण शासन जे करतंय ते चुकीची कामं करतंय. आता कुर्ल्यामध्ये मदर डेअरी आहे. मदर डेअरीमध्ये असंख्य हजारो झाडं आहेत. त्या झाडाची कत्तल केली जाते आहे. त्या ठिकाणी जे रहिवासी राहत आहेत, जे कर्मचारी राहत आहेत डेअरीच्या जागेमध्ये, त्या कर्मचाऱ्यांना नोटीस दिली जाते. घर रिकामं करण्याची आदेश सरकारने दिलेले आहेत. 7 दिवसात त्यांना घरं खाली करायची आहेत. हे सगळा घाट कशासाठी? तर फक्त एका अदानीला ती जागा मोफत फुकटच समजावं लागेल, कारण 57-58 कोटींमध्ये ती जागा अदानीला दिली जाते. याचा अर्थ ती फुकट अर्थानेच दिली जाते. हे सगळा घाट हा जे शासन करते ते चुकीचं काम चालू आहे.
ताई, पण कुठेतरी असं म्हणणं आहे की जी काही घरांच्या ना अर्ध्यापेक्षा जास्त घरांचे सर्वे झालेले आहेत, तिथल्या रहिवाशांना असं सांगितलं जात आहे जेव्हा 28 मे 2025 रोजी
मदर डेअरीसाठी आज निवेदन द्यायला चाललेलो आहोत आणि जे धारावीकर आहात, आमची मागणी काय आहे की धारावीकरांना पुनर्वसन त्यांचं झालंच पाहिजे, पण त्यांचं पुनर्वसन जिथे ते राहतात, जिथे त्यांचे उद्योगधंदे आहेत तिथेच त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. इतरत्र त्यांचं पुनर्वसन का करतायत? आणि जे मदर डेअरीमध्ये जे कर्मचारी राहत आहेत 30-30, 35 वर्षापासून, त्यांना इतरत्र पाठवायचं आणि बाहेरच्या लोकांना इथे आणून ठेवायचं, हा कुठला नियम नवीन काढलेला आहे शासनाने? आधीच कुर्लामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची सुविधा व्यवस्थित नाही आहे. जुनी 50 वर्षापूर्वीची इन्फ्रास्ट्रक्चर आतासुद्धा तेच वापरलं जात आहे आणि आता सध्या 4-4 माळ्याच्या इमारती ह्या 20-20 माळ्याच्या झालेल्या आहेत. असं असताना जर 5% 10% लोकसंख्या वाढलेली आहे तिथे, असं असताना तिथे जर इन्फ्रास्ट्रक्चरची सुविधा नाही आहे त्या लोकांचीच, तर त्याच्यावर अजून बोजा जर धारावीकरांचा पडला हजारो संख्येने लोकांचा, तर तिकडची अवस्था काय होईल? ट्रॅफिकची असुविधा होईल, तिथे ड्रेनेजची असुविधा होईल, तिथे पिण्याच्या पाण्याची असुविधा होईल, असं सगळं होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही कुर्लाकर आमच्या डेअरीची जागा वाचवण्यासाठी, तिथे उद्यान होण्यासाठी आणि तिकडचे जे रहिवासी कर्मचारी आहेत त्यांना हक्काची घरं तिथेच मिळावं यासाठी आमचं आंदोलन हे कायमस्वरूपी चालूच राहणार आहे.
असतं की आज आम्ही एवढे वर्ष शासनाची सेवा केली आणि त्या वसाहतीमध्ये आम्ही राहतो आहे. मदर डेअरीने बांधलेल्या त्या डेअरीच्या कर्मचाऱ्यांसाठी बांधलेल्या त्या क्वार्टर्स होत्या त्या त्या 20-20, 25-25 वर्ष लोकं तिथे राहणाऱ्या लोकांना आता तुम्ही 7 दिवसामध्ये घर खाली करा, या अदानीच्या या धारावीच्या पुनर्विकासासाठी इकडच्या स्थानिक लोकांना तुम्ही बाहेर पाठवता आणि त्या लोकांना इथे आणून बसवताय. मग आम्ही एवढे वर्ष शासनाची सेवा करून जर आम्हाला मराठी माणसांना जर या मुंबईतून म्हणजे बाहेर पाठवायचं म्हणजे कितपत योग्य आहे? ही किती जुलूमशाही चाललेली आहे, म्हणजे यांचा हम बोले सो कायदा चाललेला आहे. ही अक्षरशः हुकुमशाही आणि येणाऱ्या काळात हा हुकुमशाहीची ही नांदी आहे ही. तर आत्ताच आम्ही ह्या ह्याच्यातून कधी आम्ही या त्या वसाहतीमधून आम्ही इथून हटणार नाही असं सगळ्यांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यांना वारंवार सगळ्या नोटीस येत आहेत. त्या नोटीस पुढे आम्ही आज या त्या वसाहतीमधून ज्या कर्मचाऱ्यांना नोटीस दिल्या त्याच्यापासून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आमचं जोपर्यंत याच ठिकाणी आणि एवढी घाई कशाला पाहिजे? अजून कशात काही नसताना सुद्धा तुम्ही आताच वसाहतीतील कर्मचाऱ्यांना भर पावसामध्ये तुम्ही जर बाहेर काढताय तर मग तुमचा उद्देश काय आहे त्याच्यामागे? आज त्या मुलांच्या शाळा कॉलेज यांची फी भरलेली आहे. आज लहान मुलं आहेत, आज वयस्कर त्यांचे आईवडील तिथे राहतात एवढे वर्ष, हां, आणि तुम्हाला अचानक तुम्ही त्यांना इथून बाहेर काढता, अजून कशात काय नसताना सुद्धा तुम्ही एवढी घाई का करताय? हा आमचा मोठा प्रश्न आहे, गहन प्रश्न आहे. आणि प्रशासनाकडून आमच्या त्या कर्मचाऱ्यांवर भरपूर प्रेशर करून ना वारंवार या नोटीस काढल्या जातात. त्यांना GMला तिकडे जाऊन अदानीची लोकं भेटतात, GM त्यांच्यामध्ये साटेलोटं काय आहे काय समजतो, तो कंटिन्यू या नोटीस फॉरवर्ड करत राहतो. तर हे सगळं बंद झालं पाहिजे. जोपर्यंत आम्हाला तिथे न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही, हा आमच्या कर्मचाऱ्यांचा निर्धार आहे.